बातमी आहे देशभर उत्साहात साजरी झालेल्या होळी सणाची. होळी म्हटलं की सर्वत्र उत्साहाचं, आनंदाचं वातावरण. होळी म्हटलं की गृहिणींची घरात गोडधोड बनवण्याची लगबग. अशीच आगळी वेगळी होळी एम्पायर इस्टेट चिंचवड येथे साजरी करण्यात आली. होळीला खरं तर पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. हीच पुरणपोळी होळीत टाकून पूजा करण्यात येते. मात्र होळीत पुरणपोळी टाकण्यापेक्षा ती पुरणपोळी आणि नैवेद्य जर अनाथ मुलं, झोपडीत राहून उदरनिर्वाह करणारे कुटुंब यांना देऊन जर साजरी केली तर या होळीचा आनंद काही वेगळाच असेल. ही संकल्पना मनात घेऊन काही सामाजिक संस्थांनी एकत्रित येत हा उपक्रम राबवलाय आणि अनेक वर्षापासून ते हा उपक्रम राबवत आहेत. काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, पाहुयात.
लाइन में आ जा, लाइन में आ जा, सबको मिलेगा, कोई प्रॉब्लम नहीं है. बेटा, लाइन में आ जा, लाइन में आ जा.
गेले 15 वर्ष झाले आपण एम्पायर इस्टेटमध्ये होळी सण हा साजरा करतो. तर आमचा कन्सेप्ट असा आहे की आम्ही जे आपण पुरणपोळी म्हणून आपण जे नैवेद्य दाखवतो होळीला, तो आम्ही नैवेद्य दाखवून इथे जमा करतो. होळीमध्ये आम्ही दहन करत नाही. त्याचं रिझन असं आहे की ते कुठल्या तरी गोरगरिबाच्या पोटात जावं किंवा अनाथ आश्रमात जावं, असं ह्याच्या मागचा हेतू आहे. आम्ही दरवर्षी 200 ते 250 300 पोळ्या इथं जमा करतो आणि रात्री 9:30 10 वाजले की तिथं आम्ही चिंचवड गावात जाऊन देतो. तिथं आपलं हे 2005मध्ये आपली पहिली होळी होती. 2020, 17-18 वर्ष आहे. मला महिला बचत गटाचा, उन्नती महिला बचत गट आहे आपले, स्वयंसिद्ध महिला बचत गट आहे, यांचाही भरपूर मदत होती.
हा होळीचा कार्यक्रम आम्ही 5 वर्षापासून करतोय. काय होतं, आपण नैवेद्य दाखवतो तो वाया जातो होळीत, त्याचा काही उपयोग होत नाही.
मी राहिले.
त्यामुळं या पोळ्या आम्ही कलेक्ट करतो आणि अनाथाश्रम, वृद्धाश्रम जिथे आम्हाला जमेल तिथे आम्ही मदत म्हणून देतो.
बचत गट आहे. 5 वर्ष तिन्ही बचत गट मिळून आम्ही हा उपक्रम करतो. उन्नती बचत गट, राजनी बचत गट आणि शासकीय.
सांगतात की होळीमध्ये आपल्या काहीतरी म्हणजे होळीत काहीतरी वाईट वाहून जायला पाहिजे. तर ह्या होळी आम्ही एकच की बाबा तुम्ही फूड जो वेस्ट करताय ती एक बॅड हॅबिट आहे, ते न होता तुम्ही लोकांच्या पोटापर्यंत ते जाऊ द्या. जे जे निडेड आहे त्यांचं पण पोट भरू द्या. Let them make them happy.
5 वर्ष.
आणि ह्याच्यात आम्हाला मदत करते RHA robin हुडवाले आमची मदत करताय. ते आमच्याकडनं फूड कलेक्ट करतात आणि लोकांपर्यंत ते पोहोचवतात. आम्ही फक्त इथे कलेक्ट करण्याचं काम करतो, बाकी सगळं काम RHA सारखी यांच्यासारखी लोक जे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. आम्ही फक्त इथे कलेक्ट करण्याचं काम करतो, बाकी सगळं काम RHA सारखी यांच्यासारखी लोक जे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतात ते. So thanks to RHA team.
Actually एक पुरणपोळी और अर्धी जरी पुरणपोळी त्यांना वाटली तर त्यांच्या त्यांच्या तोंडावर जी स्माईल येते ना, ती आपण जितक्या पण पुरणपोळ्या खातो त्याच्यासमोर काहीच नाही आहे. सेकंड ड्राईव्ह आहे, जॉईन झाली आहे.
बरेच जागा आहेत सगळ्यांना. मला हा स्पॉट डिस्ट्रीब्यूट होतो कारण की मला ऑन वे हा मार्केट जाताना आमचं चिंचवड रेल्वे स्टेशनजवळ कलेक्शन स्पॉट आहे. सगळेजण वेगवेगळ्या सोसायटीमधनं फूड कलेक्ट करून तिथे येणार. मग तिथून आम्ही सोबत सगळेजण छोट्या छोट्या जे स्लम एरियाज असतात ना, तिथे जाऊन पुरणपोळी डिस्ट्रीब्यूट. नाही नाही, सगळं आजच होईल असतात, बट आजच होईल.
एम्पायर इस्टेटच्या होळीचे अजून एक आकर्षण ठरले ते म्हणजे परदेशी पाहुणे. तेही अगदी भारतीय नारीप्रमाणे साडी घालून होळीची पूजा करून होळीला प्रदक्षिणा मारून परदेशी महिला पाहुण्यांनीही एम्पायर इस्टेटमधील होळीत सहभाग घेत होळी सण साजरा केलाय. त्यांच्या प्रतिक्रिया पाहूयात.
We have our guests coming from different parts of the world. So we have our Zoe from Italy. We have Nandita from Amsterdam at Netherlands. So we have Alina, who have come from Germany. So आपण हे जाणून घेऊयात की त्या सगळेजण आज इथे आलेत आपल्या एम्पायर इस्टेटमध्ये, स्वस्ती योगा सेंटर, 40 वर्षाचं आपलं सेंटर आहे. तर त्यांना होळीबद्दल काय वाटतं आणि त्यांना महाराष्ट्राबद्दल काय काय वाटतं ते आपण जाणूया. So Zoe, how is your experience in India? What do you feel?
And I've been here for 10 days, and my experience in India has been very, very intense and full of deep, deep, deep feelings and emotions. And this is one of my last days, so I'm happy to be here for the Holi and to live it with the friends I have made here. And thank you. Happy Holi.
Alina, what are the exciting things that you have heard about Holi and India?
So yeah, I heard that in Holi everybody is like painting themselves with colorful colors and wishing themselves happy Holi, and then swimming in the lake and doing it again. And that there's like a lot of joy and happiness.
And we have Nandita. Nandita is from Netherlands.
Netherland.
So Nandita ji also understands a little bit of Hindi. Hindi में कुछ प्रश्न करेंगे. Nandita ji, how do you feel that you are in India, and how do you connect yoga with these culture and festivals? And when you go back, what is the message that you will take from here?
Yes, okay, namaste. I am Nandita from the Netherlands. I'm very happy to be in India. I'm here now for half a year. Since half a year ago, I came here, and I'm very super grateful to be able to celebrate Holi in the motherland. Holi was for me always an like new beginning of the spring and the nature that starts to bloom again. But now I learned also that Holi is also a celebration of equalness and yeah, respect for each other. So that's very nice and beautiful. I learned this from my yogi <laughs> guru. <laughs>